Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यातील शेतकरी दुष्काळात होरपळत असताना लोकप्रतिनिधी निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत. लोकप्रतिनिधी अनुदानासाठी आग्रह धरतील, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येतील, खात्यावर दुष्काळी अनुदानासह पीक विम्याचे पैसे जमा होतील या आशेवर अजूनही शेतकरी आहे. शेवगाव तालुक्यात 2023-24 या वर्षात अत्यंत अल्प पाऊस झाल्याने महसूल विभागाने तालुक्यातील 113 गावांमध्ये 50%च्या आत आणेवारी जाहीर केलेली आहे. तरीही अद्याप अनुदान वाटपाचा GR आलेला नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग करण्यात आलेले नाही. दुष्काळातील वीज बिल वसुली थांबवणे, वीज बिलात 33% सूट देणे, रोजगार हमीचे काम चालू करणे, जनावरांना चारा पुरवणे, टँकरने पिण्याचे पाणी देणे, कर्ज वसुली थांबवणे, कर्जाचे पुनर्गठन करणे या योजना अद्याप सुरू झाल्या नाहीत किंवा पीक विमा मंजूर करण्यात आलेला नाही. शासनाने शेवगाव तालुक्यातील 6 महसूल मंडळे चापडगाव, ढोरजळगाव, बोधेगाव, भातकुडगाव, एरंडगाव, शेवगाव ही महसूल मंडळे दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून अगोदरच जाहीर केलेली आहेत. तरी याबाबत तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान जमा करावे असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे यांनी लेखी निवेदन महसूल मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी अहमदनगर, माननीय तहसीलदार शेवगाव यांच्याकडे केली आहे. याबाबत तातडीने उपाययोजना न झाल्यास 20 जूनपासून गावोगावी साखळी उपोषण करण्यात येणार आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे यांनी दिली.
शेवगाव तालुक्यामध्ये दुष्काळाची गंभीर परिस्थिती असताना या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठी अपेक्षा होती. गल्ली ते दिल्ली भारतीय जनता पार्टीचे सरकार आहेत. या ठिकाणी पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, महसूल मंत्री भारतीय जनता पार्टीचे असून या ठिकाणी दुष्काळाची कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. या ठिकाणी आमदार मोनिकाताई राजळे यांनी कोणतेही प्रश्न या ठिकाणी दुष्काळासंदर्भात उपस्थित केलेले नाहीत. जेव्हा त्यांच्यासोबत असलेले जे मित्रपक्ष म्हणून सुद्धा या ठिकाणी विरोधक होते, त्यांनीसुद्धा याबाबत कोणताही प्रश्न उचलला नसल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. महसूल मंत्री असतानासुद्धा या ठिकाणी दुष्काळ निधी मिळत नसेल तर या सरकारचा उपयोग काय, अशा शेतकऱ्यांमधून भावना व्यक्त होत आहेत. आणि याबाबत तातडीने आमदार मोनिकाताई राजळे आणि पालकमंत्री विखे यांनी लक्ष घातलं नाही तर या ठिकाणी शेतकरी उद्रेक करतील. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी 20 तारखेनंतर आंदोलन करणार आहोत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.